नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या माण तालुका आणि फलटण तालुक्याच्या हद्दीवरती आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, हे सगळं उघडं बोडकं रानमाळ आहे आणि या रानमाळावरती येणाऱ्या काळामध्ये जंगल असणार आहे. कारण या दुधेबावी गावामधले सचिन सोनवलकर हे माळरान फुलवायचं काम करत आहेत. हे तुम्ही बघू शकता, पिकअप भरून त्यांनी वडाच्या फांद्या आणल्यात आणि फांद्या लावायचं काम त्यांचं सुरू आहे. वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी म्हणून त्यांची या पंचक्रोशीमध्ये ओळख आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहे, त्यांचं काम सुरू आहे तिकडं. परंतु तुम्ही बघू शकता, हे जे पिकअप आहे, हे पिकअप भरून त्यांनी वडाच्या फांद्या आणल्यात आणि हे या वन विभागामध्ये लावण्याचं काम सुरू आहे. यामधून त्यांना कोणताही इन्कम सोर्स म्हणजे फायदा नाही, परंतु एक सामाजिक काम, यामधून सर्वांनाच फायदा होणार आहे. या झाडांमुळे सगळ्यांनाच फायदा होणार आहे आणि भविष्यात फायदा होणार आहे. यासाठी त्यांनी हे काम, सामाजिक काम हाती घेतलंय आणि याचाच आढावा घेण्यासाठी आपण आलोय. आपण त्यांच्याशी बोलूया सविस्तरपणे. ते तिकडे झाडे लावण्यात दंग आहेत, आपण जाऊया तिकडे. नमस्कार. काय सांगाल तुम्ही आता या माळरानावरती अनेक वर्षापासून झाडं लावताय, परंतु आता पावसाळा सुरू झाला आणि झाडं लावायचं काम तुमचं सुरू आहे. काय काय लावताय आता?
काय होतंय, एकदा पाऊस पडला की मला असं घरी थांबूच वाटत नाही. म्हणजे असं वातावरण तयार झालं की सकाळी 6 वाजता उठून डोंगरावरती येतो आणि मित्राच्या साह्याने बिया पुरायचं काम करतो. म्हणजे बिया पुरल्या, आता समजा मी एकटा डोंगरामध्ये येणं, माझं टार्गेट आहे वर्षाला 2000 तरी झाडं लावायची आणि ती जगवायची. पण 2000 झाडं लावून एकटा किती दिवस, म्हणजे असं कव्हर करायचं म्हटल्यानंतर 2000 झाडं शक्य होत नाही, म्हणजे असं एकट्याने. मग बिया आणायच्या, मग बिया गोळा करून आणायच्या, विकत आणायच्या आणि त्या बिया खुरप्याच्या साह्याने टोपून लावायच्या. असं माझं काम 3-4 वर्ष झालं चालू आहे. आतापर्यंत मी कमीत कमी 5-5.5 हजाराच्या वरती झाडं लावलेत. आणि श्री श्री रविशंकरजी माहीत असतील तुम्हाला.
जय गुरुदेव.
हा, जय गुरुदेव. तर त्यांच्या बर्थडेला मी 13 मेला 13 झाडं लावून सुरुवात केली होती. त्यांच्या आशीर्वादाने, लोकांच्या आशीर्वादाने, किंवा मी फक्त एक दुवा आहे, म्हणजे फक्त लावण्याचं काम करतो आणि जगवण्याचं काम करतो. लोकच सपोर्ट करतात, लोक स्पॉन्सरशिप करतात, त्यांच्या स्पॉन्सरशिप मधून मी झाडं लावतो. आता प्रत्येकाला वाटत असतं की आपण निसर्गाच्या सानिध्यात राहतोय बाबा, त्यांचे काहीतरी उपकार आहेत आपल्यावरती. तर मग त्यांना नाही शक्य होत, इथं येणं शक्य होत नाही. मग अशी लोक मला मदत करतात, जेसीबीने खड्डे काढण्यासाठी, झाडं देण्यासाठी. फॉरेस्ट विभागाची मदत आहे मला.
प्रत्येक वर्षी फॉरेस्ट विभाग मला 3-4 हजार झाडं देतं. म्हणजे आपण जर ग्रामपंचायत जर लेटर दिलं तर ते 3-4 हजार झाडं आपल्याला देतात. मग मी प्रत्येक वर्षी आता काय केलं, झाडं आणायची. मग ते झाडं 3-4 फुटाची झाडं असतात. मग 3-4 फुटाची झाडं वाढायला वेळ लागतो. मग शेळ्या मेंढ्या खातात बाबा त्याला. मग त्याच्यापासून दुसरं अजून काय करू शकतो आपण? मग मी गेल्या वर्षी जवळजवळ 1 लाखाच्या वरती बिया पुरल्या. मग त्या बियापासून जास्त जंगल तयार होईल बाबा. मग ह्या वर्षी काय ठरवलं मी की जाऊ द्या, डायरेक्ट 5, 7, 8 फुटाच्या स्टिक आणायच्या आणि त्या स्टिक एकदा 5 फुटाच्या वरती फुटल्या की 5 फुटानंतर 2 वर्षांनी ते झाड तयार होत.
तुम्ही खरं तर खूप चांगला उपक्रम हाती घेतला आणि यामुळं अनेक जण उत्तेजित होणार आहेत. तुमचं जे काम पाहून आहे ते त्यांच्या अंगात ऊर्जा येणार आहे, ते सुद्धा झाडं लावणार आहेत. काय सांगाल त्यांना अजून, तुम्ही काय सल्ला द्याल? आता पावसाळा सुरू झालाय आणि कोणती झाडं लावावीत?
प्रत्येकाने आपल्या वातावरणात जे सूट होणारे झाड आहेत बाबा, करंज आहे, खैर आहे, बाबूळ आहे. म्हणजे प्रत्येकाने असा विचार करू नये की बाबा चला आंबाच लावू, पेरूच लावू, म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी. पक्ष्यांसाठी पण काहीतरी करा तुम्ही. म्हणजे जर अशी तुम्ही फॉरेन कंट्रीची झाडं लावली तर फक्त तुम्हाला जंगलच दिसेल, त्यात चिमण्या दिसणार नाहीत, छोटे छोटे प्राणी दिसणार नाहीत. मग त्याच्यासाठी तुम्ही वेलवर्गीय लावा किंवा तुमच्या एरियात कोणती झाडं येतात बाबा. आता इथं वड येतोय, पिंपळ येतोय, आता माणमध्ये पिपरण, देशी पिपरणीची झाडं जास्त आहेत. मग त्याच्यापासून तुम्ही सरपणासाठी पण वापरू शकता आणि ते जंगल म्हणून पण वापरू शकता. पिपरण जर तुम्ही आता पावसाळ्यामध्ये लावली तर उन्हाळ्यामध्ये जर समजा त्याला चुकून नाहीच पाणी भेटलं तरी ती जात नाही, त्याची पानगळ होती, पाऊस पडला की नंतर फुटून येतात.
काय सांगचाल, आता तुम्ही इतका वर्ष झालं काम करताय, महाराष्ट्र शासन किंवा शासकीय दरबारी तुमची दखल घेतली का? म्हणजे अनेक फाउंडेशन संस्थेने तुमची दखल घेतलेली आहे, अनेक जण तुम्हाला मदत वगैरे करत असतात, परंतु शासकीय दरबारी तुमची मदत दखल झाली आहे का? तुम्हाला पुरस्कार वगैरे कोणता भेटलाय?
हा, आता मागच्या 2 महिन्यामध्ये सातारा परिक्षेत्रमधून फलटण वन विभागाने मला वनश्री पुरस्काराने सन्मानित केलं. म्हणजे त्यांनी माझ्या कामाची दखल घेतली. आतापर्यंत मला वेगवेगळ्या फाउंडेशनचे जवळजवळ 13-14 पुरस्कार भेटलेत. पण त्या पुरस्कारातून म्हणजे पुरस्कार भेटलं, नाव होतंय, पण त्या पुरस्कारातून प्रतिसाद पण आपण बाबा सातत्याने काम केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला पुरस्कार दिला, नाव झालं, तुमची बॅनरबाजी झाली, लोकांनी स्टेटस ठेवलं, तेवढ्यापुरतं मर्यादित न राहता तुम्ही काम सातत्याने कायमस्वरूपी करावं, तुमच्या जंगल ह्याच्यात वाढ व्हावी, ह्याच्यासाठी पुरस्कार असतात. आणि मला आतापर्यंत फॉरेस्ट विभागाने भरपूर मदत केली आहे. म्हणजे फलटण फॉरेस्ट विभाग, आता जिथं मला जमीन उपलब्ध करून दिली ते मानचं फॉरेस्ट विभाग आहे, त्यांनी जमीन उपलब्ध करून दिली. मी आतापर्यंत दुधेबावीमध्ये शाळा, मंदिर रस्त्याच्या दोन्ही बाजूला, म्हणजे रोड तर आणि भवानी मातेच्या डोंगरावरती पूर्णपणे जिकडं मग जिथं जागा शिल्लक आहे तिथं मी झाडं लावलेत. आणि आता या वर्षी मला जागा शिल्लक नाही गावात झाडं लावायला, म्हणून मी फॉरेस्ट विभागाला रिक्वेस्ट करून त्यांना सांगितलं फक्त मला जंगल उभा करायचं आहे, मी दुसरं तिथं काय वेगळं काय करणार नाही, म्हणून त्यांच्याकडून हे माणसं परिक्षेत्र ह्याच्यातनं फॉरेस्टचं उपलब्ध करून घेतलंय आणि आता मी ह्याच्यावरती लावतोय. तर मी असे उपक्रम पण राबवतो की बाबा एखाद्याच्या घरी वडाचं झाड आहे मोठं, तुम्ही वड, पिंपळ किंवा औदुंबर हे जर तुम्हाला अडचण होत असेल तर ते कट करून जेसीबीच्या साह्याने जर उपटून काढून जर तुम्ही रिप्लांटेशन केलं तर ते येतं. असं मी 3 झाडं लावलेत वडाची दुधेबावीमध्ये. लोकांनी असं बऱ्याच वेळा म्हणलं की बाबा ते आता एवढं मोठं तू झाड लावलंय तर ते येणार आहे का, पण ते 100% येतं, कारण आपण तेवढ्या प्रेमाने त्याला लावलेलं असतं, त्यामुळे येतं ना. असे दुधेबावीत असे बऱ्याच प्रकारचे अशी झाडं आहेत की मी ते उपटून आणून लावलेत आणि ते 100% फुटलेत. मग आता कधी कधी बाबा आपण समजा काय करतो, एखाद्याच्या बड्डेला एखादं झाड लावतो, पण मी काय केलं या एखाद्या संस्कृती प्रित्यर्थ बाबा एखाद्या वडिलांचा, आता ते आमच्या गावात सचिन सोनवलकर म्हणून आहेत, म्हणजे माझा एक मित्रच होता तो चुलत भाऊ, तर तो शहीद झाला मुंबई पोलीस म्हणून. तर त्याच्या निमित्ताने मग त्याची आठवण म्हणून आपण काय करू शकतो बाबा, तर त्याची आठवण म्हणून एक झाडांचं शतक म्हणून गावामध्ये बोर्ड लावला आणि झाडांचं शतक म्हणजे 100 झाडं त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ लावली. दुसरे एक कैलासवासी श्री पोपटराव मोरे आहेत, त्यांच्या बी स्मृतिप्रित्यर्थ 100 झाडं गावात लावलेत आणि ती चांगल्या प्रकारे, म्हणजे तुम्हाला जर असं एखाद्याची आठवण म्हणून आणि ते शाश्वत काम आहे, म्हणजे 100 झाडं लावली तर ते आपण जर व्यवस्थित टिकवली तर ते कायमस्वरूपी ते नाव राहू शकतं ना त्या व्यक्तीचं. म्हणून तुम्ही अशी पण कामं करू शकता बाबा की एखाद्याच्या स्मृतिप्रित्यर्थ 100 झाडं समजा 100 लावा, 200 लावा, त्यांचं पण नाव राहील आणि ते शाश्वत काम राहील.
नक्कीच, खरं तर हा खूप चांगला आणि सामाजिक उपक्रम ह्यांनी हाती घेतला. गेले अनेक वर्ष हे या क्षेत्रामध्ये काम करतात. वृक्षप्रेमी म्हणून यांची या पंचकृषीमध्ये ओळख आहे आणि अनेक पुरस्कार देखील यांना मिळाले आहेत. आणि सध्या माण आणि फलटणच्या हद्दीवरती जे माळ आहे तुम्ही बघितलं असेल, या माळावरती जंगल उभा करण्याचं काम यांनी हाती घेतलंय. खरंच तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. अजूनही यांच्याकडून काय माहिती असेल तर आपण वेळोवेळी यांच्याकडून अपडेट घेऊया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.